हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मिसळ बनवते. ही बघा मटकी मी घेतलेली आहे, त्याचा मोड आणून काढलेले आणि तिचा मसाला बघा. 2 कांदे घेतलेत मीडियम साईजचे, लसूण, आलं आणि खोबरं. खोबरं माझं बारीक केलेलं असतं फ्रीजमधलं, मी तेच घेतलं. मी आता भाजत नाही आहे. आता मी ते थोडंसं तेल टाकते. मी मध्ये मध्ये पण मिसळ दाखवलेली, पण मी मसाला दाखवला नव्हता काढलेला. आणि टोमॅटो घेतलाय मोठा असा, एकदम लाल असा, असा जरा ओबडधोबड कापून. आता इथे आपले 2 कांदे घ्यायचे, लसूण आणि 1 इंच आलं घेतले. हे मी जरा चांगलं भाजून घेते. याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे भाजून ह्या गॅसवर ठेवते, तोपर्यंत आपल्याला मटकी शिजत टाकायची. तोपर्यंत आपले हे मसाला भाजून होईल. इथे मसाला भाजते तोपर्यंत मी इथे मटकी शिजत टाकते. आपल्याला 1 किंवा 2 शिट्या पटापट काढून घ्यायचे. मटकी आपल्याला शिजत ठेवायची. टोपामध्ये पण होते, पण कुकरमध्ये पटकन होऊन जातं. आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदी थोडंसं मटकी परतेपर्यंत. मसाला पण भाजून होईल तोपर्यंत आणि मटकी पण होईल. तेल टाकू दे चांगलं जरा. थोडंसं जिरं टाकते, जिरं तडतडून द्यायचंय. थोडंसं हिंग, कढीपत्ता, जरासं कांदा टाकला, एकदम किंचित घेतलेलं आहे. आपल्याला हे थोडं लाल करायचं आहे. तेल पण मी एकदम कमी वापरलेलं आहे. आपल्याला मिसळला खूप असं तेल वापरायचं आहे, मिसळला खूपच लागतं तेल. आपल्याला हे तोपर्यंत आपला कांदा इथे भाजला जातोय. मटकी मी पाण्यातूनच काढली होती, पण आता परत आपल्याला धुवून घ्यायची.
आता चांगला कांद्याला आपल्याला परतायचं आहे. थोडीशी हळद, नंतर मिसळला घालणारच नाही मी हळद, आत्ताच घालते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही मटकी टाकायची आहे. गॅस मी कमी करते. याच्यामध्ये चांगली परतायची म्हणजे तेलामध्ये तिची चव आपल्याला वेगळीच लागते, छान लागते. आपण अशीच पण शिजवू शकतो, पण अशी जरा फोडणी दिली ना की खूप छान लागते. इथे माझा कांदा लाल होतोय. अशी तेलामध्ये परतली ना की खूप छान लागते. तिचा असा उग्रसपणा आहे ना तो निघून जातो, म्हणून आपल्याला ही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची फोडणीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालते, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं थोडंसं पाणी घालते, नंतर तर वापरणारच आहोत आपण. थोडंसं मटकीपुरतं थोडंसं याला मीठ टाकते मी. तर मी याच्यात 2 शिट्या काढून घेते. एका शिटी पण काढली तरी चालेल, पण जरा एकदम अशी मस्त अशी मटकी झाली ना की फुटली ना जरा, की तिची चव वेगळीच लागते, म्हणून मी 2 शिट्या काढते. तोपर्यंत आपला मसाला भाजतो इथे. आपला कांदा लाल झालेला आहे चांगला. आलं लसूण हे आणि त्याच्यातच खोबरं टाकणार आहे मी नंतर मस्त. तर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकते, त्याला चांगलं असं शिजवून घेते. हे बघा, मी मसाला भाजून थंड करून घेतलेला आहे. मी आता मिक्सरमध्ये घालून वाटून येते. पूर्ण मिक्सरमध्ये घालते आणि त्याच्यावर ते खोबरं घालते आणि आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायची आहे. आणि मी हे खोबरं घालते. हे आपल्याला थोडंसं दिसतंय पण बारीक केलेलं आहे खोबरं ते असं आहे. हे बघा, त्याला मी वाटून घेऊन येते, मग मिक्सरला लावते. तोपर्यंत आपला कुकर पण थंड होतोय. मसाला मी असा एकदम मस्त असा बारीक करून घेतलेला आहे, एकदम फाईन पेस्ट केलेली आहे. आता मी ते कढई ठेवलेली आहे, तिला आता तेल घालते. मिसळ करताना तेल आपल्याला जरा जास्त लागतं, कारण काय आपल्याला कंजूसपणा करून चालतच नाही, म्हणून आपल्याला तेल जरा जास्तच घालायचं आहे, तर त्याची तरी दिसेल. तेल आणि गरम पाणी ह्या दोन गोष्टीनेच आपल्याला आपल्याला कट होतो. ते मी तेल तापत ठेवलं. ते मसाल्यामध्ये मी हे घालते. अति पण गरम करू नये तरी करायचं नाही, आपल्या अंगावर उठतं ना म्हणून. पण माझं हे गरमच झालंय, कारण काय फटाफट अंगावर उठतं हे मसाला. आपल्याला याच्यात दुसरं फोडणीला काय गरजच नाही जिरं वगैरे, कारण आपण हे मटकी शिजताना घातलेलं आहे. फक्त आपल्याला मसालाच घालायचा आहे. याला चांगलं तेलामध्ये हे करून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, आता माझा मसाला ना तो चांगला भाजलेला आहे. बघा, थोडंसं मी आता लागत आलं, मी थोडंसं याच्यात हे भांडं धुवून थोडंसं किंचित पाणी टाकते, कारण आपल्याला खाली लागू नये म्हणून. चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला भाजलेलं आहे आपलं. तर मी त्याच्यात ना आज ना मी कांदा लसूण मसाल्यामध्ये करते, याच्यामध्ये मिसळ अति अप्रतिम होते एकदम. तुम्ही एकदा करून बघा. दुसरं मी तिखट, लाल तिखट कोणतंच घालणार नाही. तर आपल्याला हे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एकदम असं मस्त असं कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. आणि इथे मी मिसळ मसाला घेतलेला आहे. आपल्याला कुठच्याही कंपनीचा घेतला तरी चालेल. इथे 1-1.5 चमचा मिसळ मसाला घेते. माझा हा सुहानाचा आहे, आपण कोणताही वापरू शकतो, असं काही नाही, आपल्याला मिळेल ते आपल्याला वापरायचं आहे. हे चांगले मसाले आपल्याला खूप छानपैकी झालेले आहेत. तर आपल्याला मटकी बघायची आहे. मटकी आपल्याला मस्तपैकी अशी उकडलेली आहे. मी 2 शिट्या काढलेल्या आहेत मटकीला, चांगलं सगळं हळद बिळद टाकून. आणि त्याला आपल्याला याच्यामध्ये मटकी टाकायची आहे. गॅस फुल करते. आता हे ओतते.
तर मी ह्याच याच्यामध्ये ना जरा पाणी गरम करते. आपल्याला गरम पाणी करायचं आहे. ह्याच कुकरमध्ये पाणी गरम करते, तोपर्यंत आपली मटकीला उकळी येते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी गरम करायचं मटकीला. काय मटकी अगदी पातळच असते नाही तर. हे बघा, आपल्या इकडे गरम पाणी झालेलं आहे. या मटकीमध्ये आता हे गरम पाणी झाले. आपल्याला वाटलं घालायचं आहे परत आपल्याला, तर आपल्याला गरम पाणीच करून घालायचं आहे परत. पूर्ण हे पाणी ओतते जेवढी आपल्याला पाहिजे. तर तुम्हाला वाटलं की मला वाढवायची आहे, तर आपल्याला गरम पाणीच करून वाढवायची आहे, थंड पाणी ओतायचंच नाही. मी तसं मिक्सरचं भांडं धुवून घातलं, पण तरी पण सांगते, जेवढं आपल्याला लागेल ना तेवढं आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. आता मी हिला ना मीठ टाकते आणि चांगली अशी 5 ते 6 मिनटं खळखळून उकळी काढून द्यायची. मी मटकीमध्ये पण मीठ टाकलेलं, माझ्या बरणीतलं मीठ पण संपलं. आता माझे ना 4-5 दिवस व्हिडिओ आले नाही, कारण काय माझ्या पायाचा ना खूप प्रॉब्लेम झाला. माझे एवढे सांधे दुखत होते ना, मग मी व्हिडिओच काढला नाही. माझं B12 कमी झालेलं आहे. मग माझं कालपासून औषध चालू झालं, तेव्हा थोडंसं मला बरं वाटलं आहे, म्हणून मी आज हे व्हिडिओ काढला. म्हणजे जवळजवळ मी 4 दिवस व्हिडिओच काढला नाही. नाहीतर तुम्ही मला एक दिवस काढते आणि 4 दिवस काढत नाही, असं नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला सांगते, मी 4 दिवस व्हिडिओ काढलाच नाही. माझे खूप सांधे दुखत होते पायाचे, तर मी ब्लड चेक केलं तर B12 कमी झालं आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढलाच नाही. आता ह्याला ना आपल्याला 4-5 मिनटं चांगली खळखळून उकळी द्यायची आणि मग वरून कोथिंबीर टाकायची. त्याला उकळी आली पाहिजे चांगली. हे बघा, आपल्याला चांगली अशी जवळजवळ 5 मिनटं उकळी आलेली आहे चांगली. आता आपली मिसळ झालेली आहे, अशी मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला असं वाटेल की आता याचा असा कट दिसत नाही, पण जशी थंड होणार तसं तिचा कट दिसणार आपल्याला. हे बघा, अशी छानपैकी अशी मिसळ झालेली आहे. आपल्याला फक्त आता वरून कोथिंबीर टाकायची, बाकी काहीच नाही. तर माझी मिसळ कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि माझी मिसळ आता झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता जशी आपली थंड होईल ना तसं आपल्याला चांगली त्याची असा कट दिसेल आपल्याला साईडने अशी भरपूर मस्तपैकी असा. हे बघा, असं तुम्हाला वाटतंय बघा, असं दिसायला लागलं. थंड झाल्याशिवाय दिसणारच नाही तो असा कट. हे बघा, लगेच वाटतं ना तुम्हाला, गॅस बंद केल्याबरोबर लगेच आपल्याला कट दिसणार. मस्त अशी मिसळ झालेली आहे. चला, बाय बाय.